नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. काय नाही भाऊ ना बहीण, ही म्हणजे कालपासून आहे ना मी हवा जावा नाही म्हणून पूर्णपणे पॅकच आहे आपलं ही. आताच गोळ्या खाल्ल्या भावानं बहीण मी. दोन दिवस काय झालं, गोळ्याच नव्हत्या, त्याच्यामुळं ही जी आहे ना जखम दुखायची, ठसठस करायची. आता काल आणल्या दोन दिवसाच्या गोळ्या, रात्री गोळ्या खाल्ल्या, आता बी गोळ्या खाल्ल्या.
मिरची चांगली हे करा.
आता गोळ्या खाल्ल्यामुळं जरा ही याला जरा थोडा फरक बरा आहे. आता काल दवाखान्यात गेलो होतो, डॉक्टरनी सांगितलं म्हणजे आपलं दोन दिवसात तुमचं टाकं हे करू काढू. बघू आता गेल्यानंतर उद्या काय म्हणजे टाकं कोरडं निघतात का कसं निघतात काय. आता जवळपास पंधरा दिवस झाले म्हणजे हे टाकं टाकलेलं पहिल्या सोमवारी, म्हणजे ही म्हणजे आपल्याबरोबर जी घटना घडायची ती पहिल्या सोमवारी घडलेली आणि आज जवळपास म्हणजे पंधरा दिवस होऊन गेलेले इथं. आता इथून मागच ती नीट व्हायला पाहिजे नव्हतं बरं का ती टाकं, पण आता काय आहे, दोन दिवस गोळ्या नसल्यामुळं ती काय जखम काय मला वाटतं सुकली नसेल, काय झाली नसेल. गोळ्या खाल्ल्यात म्या, झोपलो होतो मी सकाळपासून, पण आता म्हणलं जरा कसं आहे गडीभर जरा बसावं बाहेर म्हणून बसलोय काय इथं. काल मला दिवसभर काय सुधरत नव्हतं, मला काय कळत नव्हतं, नुसतं डोकं दुखायचं. काल माझं प्रवास केल्यामुळं आहे ना माझं नुसतं डोकं दुखलं काल. मग आता काय झालंय, आता नाही डोकं दुखत बरं का, आता बरं आहे डोकं दुखायचं. पण काल मी येता येता व्हिडिओ टाकला होता भावा बहिणींना. काय भावांना बहिणी आपल्याला काही गोष्टी सहनच नाही झाल्या, त्याच्यामुळं आजी जरा रडला तिथं. पण चला कसं आहे भावा बहिणींनी म्हणजे काल अहो भावांना बहिणी मी तरी कशाला कोणाला काय म्हणू, काय करायचे आपल्याला कोणाबद्दल काय वाईट चितवून. पण आपलं एवढंच म्हणणं आहे की आता दाजी कसं आहे, दाजी म्हणजे दाजी नशीब चांगलं की दाजी म्हणजे वाचला त्यातून.
बरं, आपले मग आपल्याबरोबर एवढी मोठी घटना घडली जबरदस्त, त्यातून मी कसा तरी जगून वाचलो. आणि त्यात म्हणजे हे म्हणजे कसं आहे, त्रास देण्याचा प्रयत्न केला मला, पण नाही. काल मी ज्यावेळेस व्हिडिओ टाकला दुपा म्हणजे काल संध्याकाळी व्हिडिओ टाकला, मला यायला टाईम झाला काल. पण भावा बहिणीने चांगल्या कमेंट केल्या दाजीला, बरं वाटलं भावानं बहिणीनं तुमच्या कमेंट वाचून बरं वाटलं. असंच भावानं बहिणीनं कसं कमेंट करत राहा दाजीला. दाजी तरी कशाला काय म्हणेन दाजीला, मला तुमचं काही नको भावानं बहिणीनं. काय माहिती का भावानं बहिणीनं, आता माझा हो का तुम्हाला काय माझा काय बांधायला बांधे का तुमचा माझा बांधायला बांधे का, काहीच नाही. आपलं फक्त बोलणं तुम कसं या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला चार शब्द बोलतोय, तुम्ही मला दोन गोष्टी समजून सांगताय, मी माझ्या पद्धतीने व्हिडिओ टाकतोय. आता कसं आहे, मला काल सगळ्याच भावा बहिणीने चांगल्या कमेंट केल्या. आणि होतं काय माहिती आहे का भावानं बहिणीनं, की शक्यतो माणूस चांग वाईट जर कमेंट जर आल्या तर माणसाला टेन्शन येतं, त्या टेन्शननुसार मग माणूस बाबा ती कमेंट वाचून दाखवतो, टेन्शन नाही सहन झाले हो काय की आपल्याला लोक काय म्हणतात काय नाही जनतेसमोर मांडलं पाहिजे. हां, पण त्याच्यात आपल्याला जी भाऊ बहीण चांगली कमेंट करतात त्यांचा बी लय मोठा मेन वाटा आहे त्यांचा, ज्यांचा खास दाजीला सपोर्ट आहे त्यांचा सगळ्यात मोठा वाटा आहे त्यांचा, आणि ती मला चांगल्या कमेंट करतात. आणि खरं म्हणजे मी म्हणतो ह्या जनतेत म्हणजे कसं आहे त्यांचं बी जे म्हणजे आपण त्यांच्या कमेंट बी वाचल्या पाहिजे की बाबा मला ह्या ह्या भावा बहिणींनी मला चांगल्या चांगल्या कमेंट केल्यात, ह्यांचा ह्यांचा मला चांगल्या पद्धतीने सपोर्ट आहे, आणि वाचल्या पाहिजे कमेंट त्यांच्या बी. कारण कसं आहे भावानं बहिणीनो, हो का सगळं काय नाही येत भावानं बहिणीनो, माणसा माणूस हा जन्माला आला ना त्याच्या त्याचं फक्त कर्म त्याच्याबरोबर येतं, चांगलं किंवा वाईट. त्यांनी जे त्याच्या जीवनात जे घडलंय त्याच्या करतोय ते म्हणजे त्याचं जे गुण, त्याचं चांगलं गुण का वाईट गुण लोक त्याच्यानुसार बोलत असतात त्याच्याबरोबर. आता हो का भावा बहिणींना माझं काय म्हणणं आहे की बाबा तुम्हाला जर माझं वाईट जर गुण देत असलं तर वाईट तुम्ही बोला, अवश्य बोला. जर दाजीचं जर गुण जर चांगलं वाटत असेल तर चांगलं बोला. पण कसं आहे आता एका ताईंचं काय म्हणणं आहे, दाजी तुम्ही खूप लय चांगले इथं, पण कसं आहे तुम्ही सोशल मीडियावर तुमचं जे भांडण तांडण आहे तुम्ही सोशल मीडियावर आणता कशाला?
कसं आहे ताई, आमचं चॅनल आहे स्वतःचं, आमच्या जीवनात काय दुःख असू द्या, सुख असू द्या, काय बी असू द्या, ते आमचं या सोशल मीडियाच्या दरम्यान आमच्या जीवनात काय घडतंय काय नाही. बरं आता मला काय म्हणायचं आहे, मला एक बोलायचं आहे की समजा आता दाजी जीवनात एवढी मोठी घटना घडली, जर समजा आता मी सोशल मीडियावर नसतीच समजा आणलं, ती व्हिडिओ नसतं टाकलं, काय कळालं असतं तुम्हाला? मी जर झोपून जर राहिलो असतो, असं हे डोक्याला लागलेलं असतं, मी झोपून पंधरा दिवस महिनाभर काढला असता, काय कळलं असतं मी तुम्हाला? काय नाही. लोक म्हणले असते कुठंतरी काहीतरी गेला निघून, म्हणजे मागं मागं नव्हतं हे भावानं बहिणं. मी जवळजवळ सव्वा महिना दीड महिना माझं चॅनल बंद होतं. त्यावेळेस आता भरपूर बायकोला मग लोक कमेंट करायची, कुठं गेला दाजी, कुठं गेला दाजी, कुठं गेला दाजी. पण कसं असतं की प्रत्येक माणसाच्या काही ना काही मागं टेन्शन असतंय, त्याच्यामुळं माणूस
लय गडबडीनं चालली. हा
त्याच्यामुळं माणूस कसं आहे भावानं बनून टेन्शनमध्ये सगळं सोडून देतं. तसं दाजीने आहे ना, आपल्याला एवढाच आधार आहे भावानं बहिणीनो, आपल्याला दुसरा आधार नाही. जीवनात काहीतरी कमवून म्हणजे करून दाखवायचं, हेच एवढाच आपला की दोन पैसे आपल्याला या यूट्यूबच्या माध्यमातून मिळतात, एवढाच आपल्याला आधार आहे. आणि ती मग आपलं जे जीवनात काय आपल्या सुखदुःखाच्या ज्या घटना घडतात तीच आपण शेअर करतोय. आता ह्याच्यावर काय होतं की काही लोकांना आवडत नाही, काही लोकांना आवडतं, जे त्याच्यानुसार लोक त्रास देतात. पण ते मला काय म्हणायचं आहे भावांना बहिणींनो की बाबा आता आमचं काम कसं आहे, चॅनलवर म्हणजे व्हिडिओ टाकायचं काम आहे, म्हणजे आमचं चॅनल आहे, म्हणजे मग यूट्यूबवर व्हिडिओ काढून टाकायचं काम आहे आमचं. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की बाबा तुम्हाला जर नसेल आवडत तर तुम्ही म्हणजे आपलं आता कसं आहे, सोशल मीडिया भरपूर चॅनल येतं, करोडने चॅनल येतं, तुम्हाला जिथं मनोरंजन होईल, जिथं तुमचं मन लागेल, जिथं तुमचा हसून खेळून तुमचा दिवस जाईल, अशा ठिकाणी तुम्ही तुमचं मन विरघळण, अशा ठिकाणी तुमचं मन रमवा. विनाकारण एखाद्याला त्रास देण्यात काय अर्थ नसतो भावानं बहिणी. बरं चला जाऊन द्या, दाजी बोललाय, ह्याच्यात जर काय चुकलं असलं दाजीला तर नक्कीच बाबा तुम्ही बोला, काय माफ करा मला दाजी, खरं सांगायची परिस्थिती.
बघा बाहेर येऊन ती फडफडीत आहे का बघा बघोल्यात
आता आज आहे एकादश भावानं बहिणी, एकादश असल्यामुळं आज काय आहे, आता तुम्हाला माहिती आहे श्रावण महिना तर आज असा गेला भावानं बहिणी, आपल्याला काय कुठला उपास नाही धरता आला, नाही देवाची पूजा करता आली, नाही काहीच
बघा की फडफडीत आहे का हाताने. हा ओला आहे का काय ते नुसतं बोट आहे, ओला आहे का काय लई.
काहीच नाही करता आलं मला ह्या श्रावण महिन्यात.
हा
आता तुम्हाला माहिती आहे श्रावण महिन्यात आज आपलं इथं चांगलं उमरीचं झाड उगावलंय, दाजी रोजची रोज आपली पूजा करतो, तुळशीचं वृंदावन बनवलेलं आहे, तुळस आहे तिथं, घरात देवधर्म आहे आपल्या सगळे.
मोठ्या परातीत असतं ते.
पण काय आहे की ह्या वेळेस आपल्याला कुठलं बी काही आपल्याला काय करता नाही आलं.
जाऊन दे आता, काय नाही का आता आपल्या हाताने काय आपण केलेलं नाही. खरं सांगायची परिस्थिती भावानं बहिणीनो. आता मी मला चांगलं चांगलं कमेंट आल्या भावा बहिणींच्या, तीच मी भावानं बहिणीनो तुम्हाला म्हणजे वाचून दाखवणार आहे. खरं सांगायची परिस्थिती. तर काय माहिती आहे का भावानं बहिणीनो, आता ह्या मोबाईलमध्ये मी तुम्हाला सांगतो स्क्रीनशॉट मारलं तर आता ताई आहे का दादा मला काय माहीत नाही बरं का भावानं बहिणीनो, पण कमेंट केली मला, नका दाजी रडू, होईल सगळं काय ठीक. तर कसं असतं ताई, आता चला जाऊन द्या, आपल्या जीवनात सुख दुःख ही प्रत्येकाच्या जीवनात असतं. त्याच्यामुळं दाजीला काल रडू आला, आवरलं नाही दाजी दाजीला रडू, पण जाऊन द्या, तुम्ही चांगली मला दाजीला कमेंट केली, एक आधार दिला, त्याच्यामुळं तुमचं धन्यवाद. आता हो का, आता याच्यावर मीराचं नाव आहे. काल मी एका ते आता याला बाईला मी रिपोर्ट रिप्लाय दिला होता, तिचीच कमेंट आहे मला, तू तू बायको बरोबर लय आती करतोस म्हणून तुला असा त्रास होतोय. कसं असतं माहिती का की आता बायको बरोबर आती केलं, मी केलं मला मान्य आहे, ती सजा मला कोण द्यायला पाहिजे, ते देवाने द्यायला पाहिजे वरच्या. देव द्या, जाऊ द्या, मरू द्या, कसं आहे. दाजी चुकला, दाजीला दाजीने अति केलं बायको बरोबर, म्हणजे करायला नव्हतं पाहिजे त्या गोष्टी काय. पण कसं असतं भावानं बहिणीनं माहिती आहे का या गोष्टी. आता मलाच काय शब्द नाहीत बरं का ह्या माणसाला, म्हणजे हे बाईने मला कमेंट केली, तिला मी काल बी रिप्लाय दिलेला आणि आता बी रिप्लाय दिलेला आहे की दाजी हे माळकरी माणूस आहे, खरं सांगायची परिस्थिती. आणि झाल्या असत्या माझ्याकडून काय मागं चुका, पण त्याच्यात आता त्याला काही म्हणजे वर्षे वडलून गेलेले आहेत. तुम्ही आता बी तुमच्या त्याला विचारू शकता की बुवा दाजीने काय त्रास दिलाय का, असं काय हानमार, काय शिवीगाळ का रोज तिच्या मागं मी काठी घेऊन बसलेलो आहे असा दारात जाऊन, असं विचारा तुम्ही आणि मग मला कमेंट करा. मला ह्या बायला म्हणायचं आहे, मला सांगायचं आहे की तुम्ही विचारा जाऊन, कसं आहे तुम्ही जसं दाजीला कमेंट करता तसं तिला बी कमेंट करा आणि विचारा काय भानगडी म्हणावं. हां, कारण कसं आहे, तुमच्या बी प्रश्नाचं तुम्हाला उत्तर मिळालं पाहिजे ना. काय म्हणायचं आहे तुम्हाला? हां, आता बघा तिसरी कमेंट आहे मला, वंदना पवार, बायकोला जीव लाव काय मागते पूनम तुझ्याकडं, गोड बोल तिच्याशी, ती सर्व करते, तुला किंमत नाही तिची. कसं आहे वंदनाताई, बायकोला जीव लाव. आता प सतरा अठरा वर्ष झाले बायकोला जीव लावायला. आता काय कसा जीव लावायचा का पाळण्यात घेऊन मी हलवायची तिला रोज, पाळण्यात ठेवायची मी बाणगाव माठ त्याला रोज सगळं मी त्याच्या हाताखाली करायचं का? तेव्हा मग जीव लावायला जीव लावल्यावर वाटन तुम्हाला. रोज असं मी पाळण्यात बसवायची आणि असा जोखा द्यायचा का दिवसभर मी? हम्म मग तुम्हाला वाटन की दाजीने जीव लावलाय म्हणून. काय तरी आपले कमेंट करायची आणि बोलायचं. हो, आता हो का अजून एक कमेंट आलेली, निर्मला काय काय आहे निर्मला,
म्हातारा म्हणतो बहुल्यात कशाला ठेव.
त्या बाईला जरा सुद्धा लाज वेळ प्रसंगात भान नाही. आता कसं होतं ताई, जा हो का मा मी म्हणजे मला नाही असं वाटत की तुम्ही माझ्या बायकोला वाईट असं काय बोलावं म्हणून, कारण तुम्ही मला मला आता मला दाजीचं दुःख तुम्हाला दिसलं म्हणून तुम्ही तशी कमेंट केली, तर नका बोलू. कसं आहे भावानं बहिणो, मी म्हणतो आम्ही दोघांनी जर समजून घेतलं तर भांडणं होणारच नाहीत. माझं बी चुकत असन, तिचं बी चुकत असन, पण जाऊ दे त्या विषय सोडून काय काय म्हणायचं ताई तुम्हाला, मला म्हणजे नका बोलू, माझं असं म्हणणं आहे. आता मी काय हो का प्रत्येक जणाची कमेंट वाचणार असं काय नाही. आता हो का काय झालंय माहिती का, जयाताईने कमेंट केली, रडू नका होईल बरं म्हणून चांगलं.
रडू नका, होईल बरं म्हणून चांगलं असताना काम करा, चार पैसे बाळगून ठेवा स्वतःजवळ. कृपया कमावलं तर पन्नास पैसे घरी द्या संसाराला आणि पन्नास पैसे स्वतः स्वतःकडे ठेवा. असं अडीअडचणीला दुखायला वरला म्हणजे लागत्यात. म्हणजे कसं आहे, ऐन टाय ऐन टायमिंगला पैसे लागतातच ना, बरोबर आहे त्या ताईंचं. म्हणजे बुवा निम काय तुम्ही जर रुपया जर क कमी तर पन्नास पैसे घरच्या घरपरपंचात कमवा, आपलं घरपरपंचात घाला आणि पन्नास पैसे आपलं तुमच्याजवळ ठेवा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला हे अशा अडचणीला उपयोगी येतील. बरोबर आहे ताई, तुमचं मनापासून धन्यवाद, तुम्ही सांगितलं. पण होतं काय, आज तीन लेकरं बाळ इथं काय म्हणून घरात लागत नाही. आता दाजी तुम्ही बघताय, मी घरी असलो तरी काय ना काय काम करीत राहतो, आणि जर न नसलं का म्हणजे जर काम असलं तर मी कामाला बी जातो. खरं सांगायची परिस्थिती, मी काय असा निवळ टवळ्या मारीत काय मी घरी बसत नाही निवा काय नाही काय. आता जाऊ द्या हो का, दाजीला काय झालंय, दाजी सध्याच्याला महिनाभर दाजी क्लिअरच होतच नाही. मी म्हणता महिना दोन महिने तर शंभर टक्के जाणार आहेत माझं, खरं सांगायची परिस्थिती. म्हणजे मला आहे ना कुठलंच काय काम करता येणार नाही, कारण बावीस टाक आहे ती, बावीस टाक क्लिअर होऊस तर मला काही काम करता येणार नाही. मग आता हो का आपल्या जीवनात आता पुढं अजून काय सुखदुःख किती येईल, काय होईन, आपल्या आमच्या नवरा बायकोत किती भांडण तांडण होईन पुढं आणि काय होईन त्याचं मला बी काय सांगता येत नाही. जर एकामेकाने जर समजून घेतलं तर व्यवस्थित प पार पडेल, नाही तर नाहीच. चला आता भावानं बहिण मी आहे ना पुढच्या व्हिडिओमध्ये बाकीच्या तुम्हाला कमेंट वाचून दाखवेन. चला मग बाय बाय.